संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज दिल्ली कॅन्टॉनमेंटमधल्या माणेकशॉ सेंटर इथं डिफकनेक्ट फोर पॉइंट झिरो या संरक्षण उद्योगाशी संबंधित प्रदर्शन आणि परिसंवादाचं उद्घाटन करतील. स्वदेशी नवोन्मेषाला चालना देण्यासाठी आणि देशाच्या वाढत्या संरक्षण परिसंस्थेचं महत्त्व प्रदर्शित करण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. संरक्षण मंत्रालयाच्या संरक्षण उत्पादन विभागाच्या अंतर्गत Innovation for Defence Excellence Defence Innovation Organisation iDEX D I O या संघटनेनं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. डिफकनेक्ट फोर पॉईंट झिरोमध्ये संरक्षण उद्योगातील धुरीण आणि दिग्गजांसोबत प्रत्यक्ष संवाद आणि त्यांच्या मार्गदर्शनासोबतच संरक्षण मंत्र्यांकडून अनेक उपक्रमांचा शुभारंभ आणि घोषणा करण्यात येतील. अलीकडेच अर्थसंकल्पात केलेल्या घोषणा, संरक्षण नवोन्मेषी परिसंस्थेसाठी महत्त्वाचे उपाय आणि सेमीकंडक्टर क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांवर भर देणाऱ्या विषय आधारित सत्रांचा समावेश या कार्यक्रमात असेल.